नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे विजयी. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत शून्य सहा अकोला लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनुप संजय धोत्रे विजयी. निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुमार यांनी हा निकाल जाहीर केला. उमेदवार अनुप संजय धोत्रे यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी मतमोजणी निरीक्षक रामप्रताप सिंह जाडोन व प्रतुल चंद्र सिन्हा उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे अनुप संजय धोत्रे यांना चार लाख सत्तावन्न हजार तीस मते घेऊन अनुप संजय धोत्रे हे विजयी घोषित झाल्यानंतर अनुप संजय धोत्रे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडून आलेलो आहे. एक मोठं मताधिक्य अपेक्षित होतं, परंतु मतदार जो आशीर्वाद देतील तो स्वीकारून शेतकऱ्यांचे विषय असतील, लोकांचे विषय असतील, यासाठी सादर सदैव सेवेत राहील एवढेच आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले. आपले सगळ्यांचे आभार मानतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.